नमस्कार, रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. आय.पि. एस अधिकारी पोलीस उपअधीक्षक बी.चंद्रकांत रेड्डी यांची वाळू माफियावर मोठी कारवाई. एक कोटी शहाण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. अहमदपूर तालुक्यातील लातूर नांदेडच्या सीमेवरील भागात असलेल्या राळगा शिवारातील एका शेतकऱ्याच्या शेतात गंगाखेड येथील गोदावरी नदीच्या पात्रातून वाळू माफियांनी मोठ्या प्रमाणात अवैध वाळू साठा साठवून तो चोरट्या पद्धतीने टिप्परद्वारे विक्री करत असल्याची गुप्त माहिती दिनांक चोवीस जून रोजी मंगळवारी पहाटे आय.पि. एस अधिकारी बी.चंद्रकांत रेड्डी यांना मिळाली असता तात्काळ त्यांनी पथकासह सदरील ठिकाणी चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान छापा टाकून चार हायवा टिप्पर, दोन जे सी बी, एक बोलेरो, वीस ब्रास वाळूसह एक कोटी शहाण्णव लाख अठ्ठ्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले असून पोलिसांनी तब्बल बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीमुळे नक्कीच रेती अवैध रेतीचे साठे करणारे तसेच चोरट्या मार्गाने विक्री करणाऱ्या या चोरट्यांवर अर्थात वाळू माफियांवर नक्कीच आळा बसेल. बारा जणांवर चारशे छेचाळीस पंचवीस कलम तीनशे तीन दोन तीन पाच बी एन एस सह कलम पर्यावरण अधिनियम कलम पंधरा प्रमाणे दिनांक चोवीस जून रोजी अहमदपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष केदासे हे करीत आहेत.